आई एक नाव असतं. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरीही नाही म्हणवत नाही. जत्रा पांगते, पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच जाते ठेवून काही, जीवाचं जीवालाच कळावं असं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा. घर उजळतं तेव्हा तिचं नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई घरात नाही तर मग कुणाशी बोलतात गोठ्यात हंबरणाऱ्या गाई. आई खरंच काय असते? लंगड्याचा पाय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही उरतही नाही.